तुम्ही कधी गव्हाच्या पिठामध्ये कोथिंबीर घालून हा खमंग पदार्थ केला आहे का मंडळी? केला नसेल तर ही रेसिपी बघितल्यावर शंभर टक्के तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवून बघणार. खूपच चविष्ट असा खमंग हा पदार्थ आहे. तर रेसिपी पूर्ण पहा. चला तर हा खमंग पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेली एक जुडी कोथिंबीर घेतली आहे. ही लहान जुडी होती, फक्त पानं घ्यायची. जास्त कोवळी देठं असतील तर कोवळी देठं घेतली तरी सुद्धा चालतील. कोथिंबीर आणून स्वच्छ करून घ्यायची, साफ करून घ्यायची आणि निवडून घेतल्यानंतर धुवून बारीक अशा पद्धतीने चिरून घ्यायची. तर ही मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. आता ही गव्हाच्या पिठामध्ये एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. यानंतर हा पदार्थ छान खुसखुशीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे बेसन घेतलेला आहे. बेसन नाही घातलं तर तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. यानंतर एक मोठा बटाटा असा मॅश करून घेतलाय. उकडलेला बटाटा आहे, उकडलेला बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा. तर हा बटाटा सुद्धा यामध्येच घालूया. यानंतर याला छान टेस्ट येण्यासाठी एक मोठा चमचा आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलाय. ठेच्याचा वापर नक्की करा, हा पदार्थ खायला खूप छान लागतो. आता एक मोठा चमचा ओवा घेतलाय, हातावर असा क्रश करून घालायचा, म्हणजे याचा फ्लेवर या पदार्थामध्ये उतरतो. आता काही बेसिक मसाले घालूया. अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे अर्ध्या लिंबाचा रस वापरू शकता. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट. आपण ठेच्यामध्ये सुद्धा मिरचीचा वापर केलाय, त्यामुळे बेतानेच करा. लहान मुलांना देणार असाल तर कमी वापरा. आता अर्धा चमचा इथे मी धणे जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा जिरं घातलाय. यानंतर यामध्ये या पदार्थाला टेस्ट येण्यासाठी आणि टेस्ट बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घालायची आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूया. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचा बनवून घेतला होता त्यामध्येच थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्याच पाण्याने आता हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं पोळीसाठी मळतो ना त्याच पद्धतीने हे पीठ छान मळून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की तुम्ही माझी ही रेसिपी कोणत्या देशातून, गावातून, शहरातून पाहताय.
आता यामध्ये पाणी घालताना सुद्धा थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा, कारण कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असतं. शिवाय आपण इथे बटाटा सुद्धा वापरलेला आहे, उकडलेल्या बटाट्यामध्ये सुद्धा मॉइश्चर आहे. यासाठी पाण्याचा वापर थोडा थोडा करूनच करायचा आहे. तेल लावायचं आहे आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त नरम सुद्धा मळायचं नाही, कारण बटाट्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे ते पीठ नरम पडू शकतं. आता याचे सारख्या आकारामध्ये अशा पद्धतीने हे गोळे करून घ्यायचे. एकदाच गोळे करून ठेवले की आपला हा पदार्थ पटकन बनवता येतोय. आपण कोथिंबीरचे मस्त खमंग खरपूस खुसखुशीत असे पराठे बनवतोय. मंडळी, तुम्ही कधी असे पराठे बनवले आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. कोथिंबीर आपण नेहमी भाजीतच वापरतो, जेवणामध्ये वापरतो, पण अशा पद्धतीने माझी खात्री आहे तुम्ही कधी हे पराठे बनवले नसतील. हे बघा, सगळे गोळे एकत्र करून घेतले म्हणजे पराठे लाटायला सुद्धा पटकन सोपे जातात. आता यामधला एक एक गोळा घ्यायचा आहे, गव्हाचा पीठ लावायचा आहे सुकं आणि त्यानंतर आपण जसे चपात्या लाटतो ना त्यापेक्षा थोडेसे पातळ लाटून घ्यायचे आहेत. म्हणजे जसं आपण थेपले बनवतो ना मेथीचे, त्या पद्धतीने एकदम पातळ लाटून घ्यायचे, म्हणजे हे बराच वेळ नरम राहतात आणि भाजून झाल्यावर सुद्धा हे खुसखुशीत सुद्धा बनतात. शिवाय कच्चे राहत नाही आणि खायला सुद्धा तेवढे चविष्ट लागतात. तर हे बघा, एक पराठा मी असा लाटून घेतलाय. आता हा पराठा आहे तो एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि सगळे पराठे एकदमच लाटून घ्यायचे, म्हणजे भाजायला सुद्धा सोपे जातात. तर आता हा पराठा एक मी ताटात काढून घेते, बाकीचे पराठे सुद्धा मी लाटून घेणार आहे. इथे पराठे बनवण्यासाठी गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलाय. एक चमचा तूप लावायचं सुरुवातीला तव्याला, म्हणजे हा पराठा चिटकत नाही तव्याला, आणि लाटून घेतलेला पराठा यावर घालायचा आहे. गॅसची फ्लेम इथे फास्ट ठेवायची आहे. फास्ट फ्लेमवरच आपल्याला हे पराठे पटापट भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतात, हे छान भाजले जातात. आपण यामध्ये बेसन घातलंय त्यामुळे हे पराठे छान खमंग खरपूस होतात आणि खायला अप्रतिम लागतात. आता वरून थोडंसं तूप लावायचं आहे आणि छान दोन्ही बाजूने उलटून पालटून या पद्धतीने हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. पहा किती छान दिसतोय, खायला अप्रतिम लागतो. आता हा पराठा आपला चांगला भाजून झालेला आहे. पहा, आता पराठा काढताना जाळीवर काढून घ्यायचा आहे, म्हणजे याची एक्स्ट्राची जी वाफ असेल ना ती निघून जाईल, ओलसरपणा राहणार नाही. आता याच पद्धतीने दुसरा पराठा सुद्धा मी भाजून दाखवते. आता तव्याला तूप लावायची गरज नाही, सुरुवातीला आपण लावलेलं होतं. आता अजिबात हे पराठे चिटकणार नाही. एका बाजूनी भाजल्यावर याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. कुठेही कच्चा राहता कामा नये. थोडंसं तूप लावून घ्यायचं वरून.
तुम्हाला तूप, तेल जे काही लावायचं असेल ते तुम्ही लावू शकता. तर हा देखील पराठा मस्त भाजून झालाय. पहा, रंग सुद्धा किती सुरेख आलेला आहे. काढून घेऊया आता हा. याच पद्धतीने मी सगळे पराठे भाजून घेतलेत. पहा, आहे की नाही सोपी पद्धत. कोथिंबीर नुसती जेवणातच वापरायची नाही, तर अशा पद्धतीने ही कोथिंबीरचा पराठ्यामध्ये सुद्धा तुम्ही उपयोग करून बघा. शिवाय कोथिंबीर पौष्टिक देखील आहे, यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे अशा प्रकारे हे पराठे बनवून खाल्लेच पाहिजे. म्हणजे आपल्या पोटामध्ये जास्त कोथिंबीर जाते. स्वयंपाकात तर आपण थोडीशी कोथिंबीर वापरतो, पण या पराठ्यामध्ये भरपूर कोथिंबीर वापरल्यामुळे आपल्या शरीराला त्याचे फायदे सुद्धा मिळतात. लहान मुलांना सुद्धा हे पराठे नक्कीच आवडतील. मुलांना शाळेमध्ये तुम्हाला टिफिनला जर पराठे द्यायचे असतील तर असे हे झटपट तुम्ही पराठे बनवून देऊ शकता. लहानच काय, मोठ्यांना सुद्धा हे अप्रतिम वाटणारे, खायला टेस्टी लागणारे पराठे तुम्ही नक्की बनवून बघा. तर हे पराठे मी दह्याबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्ही दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर, मुलांना जर सॉस आवडत असेल तर टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही देऊ शकता. काय भारी लागतात हे पराठे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला एक पराठा दाखवते मी किती नरम झालाय. हा सॉफ्ट बनतो आणि बराच वेळ असाच राहतो, अजिबात कडक होत नाही. यासाठीच मुलांना शाळेमध्ये सुद्धा तुम्ही हा पराठा देऊ शकता. माझी खात्री आहे तुम्हाला ही आजची कोथिंबीरच्या पराठेची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या युनिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.